निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुसंध्याकाळ मंडळी, मी निधी आपल्या पॅशनेट निधी या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, ही आहे स्वामी महाराजांची मूर्ती, जी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली असेलच. तर आज स्वामींना छान देवी रूपात सजवायचं आहे. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी खास गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार सुरू आहे आणि त्याच दिवशी मी म्हटलं हा व्हिडिओ बनवूयात. तर हे आहेत स्वामी महाराजांसाठी अलंकार. हे अलंकार मी घेतलेले आहेत कोल्हापूरवरून लास्ट इयर डिसेंबरमध्ये, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना मी कोल्हापूरला गेलेले, तेव्हा मग त्यांच्यासाठी मी दागिनेसुद्धा घेऊन आलेले. खरं तर देवींना किंवा नवरात्र असते, 9 दिवस माझ्याकडे घट बसतात, तर अशा वेळी मला हे दागिने लागतात, म्हणून स्पेशल कोल्हापूरवरून मला हे दागिने घ्यायचे होते आणि ते मी घेतले. तर आज म्हटलं चला स्वामींना सजवायचंच आहे, तर आपण हेच दागिने घालून त्यांना छान असं सजवूयात. तर अशा प्रकारे त्यांना हे दागिने मी घालणार आहे. आता बघूया की किती ह्याच्यातले दागिने छान वाटत आहेत. मी सगळेच दागिने इथे काढून ठेवलेले आहेत, पण जे छान वाटतील तेच दागिने मी घालणार आहे. आणि हे आहेत केस स्वामी महाराजांना घालण्यासाठी. आणि 2 प्रकारचे फेटे मी इथे ठेवलेले आहेत, कारण आता केस जे गंगावण आहे ते लावल्यानंतर कोणता फेटा बसतोय ते बघावं लागेल. तर इथे मी मस्त आसनावर स्वामी समर्थ महाराजांना बसवलेलं आहे आणि छान अशी प्रसन्न मूर्ती दिसते आहे. तर आता जे वस्त्र मी हिरव्या रंगाचं घेतलेलं आहे ना, त्याच्याबरोबर एक शेला टाईपसुद्धा, म्हणजे पल्लू जो असतो ना तसा मिळालेला आहे. तर त्याला आता मी अशी छान घडी घालते आणि स्वामींना आता मी ती घातलेली आहे. तर नुसतं हे जे वस्त्र आहे ते घातल्यानंतरसुद्धा स्वामी महाराज इतके सुंदर दिसत आहेत ना, म्हणजे मला सजवतानाच वाटत होतं की वा, जसं जसं एक एक वस्त्र मी त्यांना घालत होती तर इतकं सुंदर आणि प्रसन्न रूप त्यांचं वाटत होतं ना. मला तर सहज असं वाटत होतं की जसं जसं मी स्वामींना सजवत होते ना, तसं तसं त्यांचं रूप असं खुलत जात होतं आणि कदाचित त्यांनासुद्धा ते खूप छान वाटत होतं आणि त्यांचं जे रूप आहे ना ते सुद्धा अगदी प्रसन्न वाटत होतं. तर आता इथे मी स्वामींना वस्त्र घातलेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय, खरंच खूप छान दिसतंय. तर आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की स्वामी महाराजांनी अन्नपूर्णा मातेचं रूप घेतलं होतं, त्यामुळे स्वामी समर्थांची मूर्ती ही साडीमध्ये सुद्धा सजवतात.
तर लास्ट इयर मी जेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये अक्कलकोटलासुद्धा गेलेली, म्हणजे गाणगापूर, सोलापूर, अक्कलकोट, कोल्हापूर, तुळजापूर असं मी सगळीकडे फिरून आलेले ना, तर त्यावेळी ना मी अक्कलकोटला शुक्रवारचे गेलेले. तर तिथेसुद्धा दर शुक्रवारी ना स्वामी समर्थ महाराजांना साडी नेसवली जाते आणि इतकं सुंदर रूप दिसतं ना, पण तिथे ना फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे. तर ते इतकं मला इतकं खुलून दिसत होतं ना रूप, तेव्हाच माझ्या मनात आलेलं की असं स्वामींना जी माझ्याकडे घरी मूर्ती आहे ना त्याच्यामध्ये पण सुंदर असं सजवायचं. तर इथे बघा माझं अलंकार घालताना ना इतकं कन्फ्युजन होतं आहे ना. पहिले आता मी हे मंगळसूत्र घातलं आहे पण ते खूपच असं बटबटीत वाटत होतं. मग माझ्याकडे सिम्पल सोबर असं मंगळसूत्र होतं, मग मी ते घातलं आणि जे पहिलं घातलं होतं ना ते काढून टाकलं. त्याच्यानंतर हा कोल्हापुरी साज घातलेला आहे, त्याच्यानंतर ही गोल्डन कलरची माळसुद्धा घातलेली आहे. तर खरं तर मूर्ती ना माझी थोडी लहान आहे, मला वाटतं एक 16 किंवा 18 इंचाची असणार आहे ही मूर्ती, पण दागिने खूपच असे मोठे वाटत होते. तर त्याच्याप्रमाणे ना मी आता इथे एक रेशमी धागा आणला होता, म्हणजे त्या दागिन्यांची जी पण काही लेंथ आहे ना ती कमी करण्यासाठी. तर अगदी मस्त होता हा धागा, म्हणजे जेव्हा आपल्याला काढायचा असेल ना तेव्हा अगदी सहज निघेल, गाठी अशा बसून राहणार नाहीत. आणि पिवळ्या रंगाचाच मी हा धागा घेतलेला, म्हणजे जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांना जर दागिने घालायचे तर मग कुठली सुतळ वगैरे वापरण्याची गरज नाही. आणि खरं तर देवांमध्ये कोणतंही गोष्ट जर आपल्याला बांधायची असेल ना तर सुतळीचा वापर करायचा नाही. तर त्याच्यामुळे हा मी जो रेशमी धागा आहे ना तो घेऊन आलेले आणि योगायोगाने मला तो अगदी पिवळ्या रंगाचा सुद्धा मिळालेला, इतका सुंदर होता ना. तर आता इथे आणखीन एक मी हार घातलेला आहे, हा सुद्धा मी कोल्हापूरवरून घेतलेला आहे. हा लक्ष्मी हार आहे. तर स्वामी अगदी लक्ष्मी स्वरूपातच दिसत आहेत. जसे जसे मी एक एक दागिने त्यांना घालत होते ना ते आणखीन खूपच सुंदर दिसत होते. तर आता तो जो लक्ष्मी हार आहे ना तो सुद्धा खूप लाँग होत होता, लांब होत होता. तर त्याच्यामुळे तिथे मी चैनीला ना इथे गाठ बांधते आहे, जेणेकरून तो थोडासा वरती येईल. कारण का जवळजवळ 5 ते 6 दागिने मी घातले तर मग ते असे एकावर एक अंगावर पडू नयेत म्हणून मग कसं लेअरमध्ये घातले ना दागिने की अगदी सुंदर दिसतात, खुलून दिसतात. तर त्याच्यामुळे मग लक्ष्मी हार थोडासा वरती, त्याच्या खाली जी पण एक माळ होती, कमळ माळ म्हणतात त्याला, ती सिंगल होती, ती कमळमाळ घातली. त्याच्या खालोखालची लेअर होती ती म्हणजे हा जो साज आहे कोल्हापुरी त्याची होती आणि त्याच्या खालोखाल सर्वात मोठं होतं ते मंगळसूत्र. आता स्वामींच्या कानांना ना छान टोचलेलं सुद्धा होतं. तर असे माझ्याकडे जे झुमरं असतात ना तसे कानातले होते, तर ते सुद्धा अगदी त्यांच्या कानामध्ये अगदी व्यवस्थित बसले. तर हे बघा, अगदी ना आपण डोल घालतो की नाही कानामध्ये, तसे मस्त डोलत होते. थोडेसे मला चेहऱ्याच्या मानाने मोठे वाटले, पण ठीक आहे, चला कानातले जर नाही घातले तर जरा विचित्र वाटेल, त्यामुळे कानातल्यांमुळे सुद्धा एक शोभा आलेली आहे. आणि आता हा 3 पदरीचा हारसुद्धा मी घालते आहे, कारण जितके दागिने आपण घालू ना आणि जितकं जितकं ते छान सजवू ना तितकं ते छान वाटत गेलं आणि एक एक दागिने मी ॲड करत गेले. तर आता वेळ आलेली आहे केस लावायची. तर पहिले मी 2 प्रकारचे गंगावण माझ्याकडे होतं, एक मोठं होतं आणि एक छोटं होतं. तर हे गंगावण मी लावलेलं, पण ना स्वामींनी मला हे केस लावताना इतका त्रास दिला असेल ना, कदाचित त्यांनासुद्धा आवडत नव्हतं आणि ते त्यांच्या ना वरती डोक्याला बसतच नव्हतं. तर मी खूप बसवण्याचा प्रयत्न केला आणि हे केस ना फार लांब वाटत होते. तर आता ह्याच्यामध्ये मी केस अगदी व्यवस्थित सरळ केले. हे खरं तर ना केस नसतात कोणाचेही, नाही तर आपल्याला असं वाटेल की कोणाचे तरी कापलेले केस आपण इथे लावतो, तर तसं नसतं. एकदम बारीक सुईसारखे ना हे धागेच असतात. तर त्याच्यावरती हा मी आता ऑरेंज कलरचा फेटा घातला, पण तो काही नीट बसला नाही, म्हणजे मला नाही व्यवस्थित वाटला आणि ते केस पण फारच लांब वाटत होते. मग त्याच्यानंतर मी छोटे केस घेतले. माझ्याकडे मी म्हटलं ना आता 2 प्रकारचे गंगावन होते. तर हे बघा, आता ना स्वामी ते घालताना मला इतका त्रास देत होते की मला ते नीट विंचरताच येत नव्हते. कदाचित त्यांचं म्हणणं होतं की जरा व्यवस्थित घाल, छान घाल, तर त्याच्याप्रमाणे मग मी घालण्याचा प्रयत्न केला. आता हे मी दुसरं जे गंगावण घातलं ना, त्या गंगावणामध्ये हा फेटा बसतच नव्हता. म्हणजे मला खरंच ती परीक्षाच वाटत होती. म्हटलं आता स्वामी सगळे सजले आहेत, मात्र केस मात्र काही त्याला लावले जात नाही आहेत. मग शेवटी मी विचार केला की फेटा आपण बदलूयात, कारण का केस व्यवस्थित आता बसलेले, पण फेटा मला नाही एवढा आवडला. जर आपण केस हलवले ना की तो बघा फेटा कसा हलत होता. तर मला असं वाटत होतं की स्वामींना ते मान्य नव्हतं. मग बराच विचार करून मग मी हा मोठा फेटा घातला. तो पण मस्त पिवळ्या रंगाचा होता, त्याला छान निळ्या रंगाची बॉर्डर होती, छान मस्त डिझाईन होती. ही पण मी अक्कलकोटवरून घातलेली. कदाचित त्यांना हेच मला सांगायचं होतं की हे जे तू सगळं मला अक्कलकोटवरून आणलं आहेस तर तेच घाल ना गं. तर त्या पद्धतीने मग मी हे केस असे छानपैकी अरेंज केले. तर तो फेटा अगदी व्यवस्थित बसला आणि पाठीमागे ना या फेट्याच्या अशी ॲडजस्टमेंट होती, म्हणजे तो कमी जास्त करू शकत होता. तर आता राहिलं होतं ते म्हणजे last but not the least, ते म्हणजे टिकली. तर माझ्याकडे अशा 6 प्रकारच्या चंद्रकोर होत्या.
तर कोणती चंद्रकोर स्वामींना छान दिसेल असा मी बराच वेळ विचार करत होती. एक एक जी पण काही चंद्रकोर आहे ती स्वामींना लावून बघत होती की कोणती छान वाटते. तर अशा प्रत्येक पाकिटातली एक एक चंद्रकोर मी स्वामींना लावून बघितली. थोडा वेळ बघितलं की कसं दिसतंय रूप, तर तेही करण्यासाठी जवळजवळ 10 ते 15 मिनटं माझी गेली. कारण का काही चंद्रकोरना ना डायमंड होते, तर ते डायमंड इतके छान दिसत नव्हते. आणि आता बघा तुम्हाला पुढे दिसेलच की नक्की कोणती चंद्रकोर ती स्वामी समर्थ महाराजांना छान दिसते. तर आता ही बघा, ही मी लावलेली आहे, तर त्याला डायमंड होते त्याच्यामुळे छान दिसत नव्हतं. तर ही बघा, ही अगदी सिम्पल जी टिपिकल असते ना चंद्रकोर, ती मी आता स्वामींना लावलेली आहे. ती पण लावताना हात इतके थरथरत होते ना, जसं काय आपण अगदी म्हणतो ना, अगदी जे रिअल असतात ना त्यांना आपण सजवतोय. तर अशा प्रकारे छान अशी ती मी सेट केली कपाळावर आणि इतकी सुंदर दिसत होती ना. तर अशा प्रकारे आता मी स्वामींना मस्त सजवलेलं आहे. आणि फायनली अथक प्रयत्नानंतर ते जे पण काही केस आहेत ते सेट झाले आणि छान अशी स्वामींची देवी मूर्ती म्हणजे अन्नपूर्णा मूर्ती तयार झालेली आहे आणि खूपच सुंदर दिसत होते. तुम्ही पण मला सांगा हा व्हिडिओ बघून की तुम्हाला कसे वाटत आहेत स्वामी. तर मंडळी, अशा प्रकारे छान असे गुरुवारचे स्वामी सजलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.